जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, जरांगे पाटील जिंकले का सरकार शरण आलं? प्रश्न मुद्द्याचा आहे, कारण या लढ्याला 96 कुळी असणारे मराठे, उदाहरण द्यायचं झालं तर नारायण राणेसारख्यांचा विरोध होता. कारण जे नारायण राणे थापाकडं चहा पाणी द्यायला होते, त्यांच्या आज 21 पिढ्या न संपणारी संपत्ती त्यांच्याकडं आहे. बरं, या आंदोलनाला ओबीसींनीही दंड थोपटले होते, आमच्यात वाटेकरी नकोय. आणि भाजपनं तर अगोदरच आपला DNA ओबीसीचा आहे हे जाहीर केलं होतं. पण भाजपच्या अंतर्गत जी धुसफूस होती की पेशवाईचं राज्य किती दिवस, हेच मुख्यमंत्री किती दिवस, आपल्याला किंमत आहे का नाही. दुसरी गोष्ट, त्यांच्याच महायुतीचे मराठा नेते एकनाथ शिंदे हेही जरांगे पाटलाच्या बाजूने आणि अजित पवारांचे आमदार तर थेट जरांगे पाटलाच्या मंचावर. यावेळी विरोधी पक्षाकडे पाहायची जर आपण भूमिका घेतली तर विरोधी पक्ष ना जरांगे पाटलाच्या पाठीमागे ना सरकारच्या पाठीमागे, त्यांना केवळ या आंदोलनाचं राजकारण करायचं आणि आपली पोळी भाजायची. ज्याप्रमाणे फडणवीस म्हणाले होते की राजकारणावर या पोळी भाजू नका, तुमचं तोंड भाजेल. पण मी फडणवीस साहेबाला सांगतो, त्यांचं तर जे भाजायचं ते भाजू द्या, पण तुमचे हात भाजले. तेव्हा फडणवीसांनी तर सुरुवातीला एक खेळी केली. अगोदर ते काय PLA काय कायदा आणला 26 तारखेला आणि आरक्षण न करण्यावरच बंदी घातली. शेवटी एक दिवसाची परवानगी मिळाली, त्यातही डाव आखला की 5,000 लोक घेऊन या, बाकीच्यांना परवानगी नाही. त्यावेळेस जरांगे पाटील म्हणाले, ठीक आहे, 5,000 तर 5,000. जरांगे पाटलांनी 5,000 लोक घेतले आणि आझाद मैदानात बसले. बाकीच्यांचं काय? बाकी समाज आहे, त्यांना कोणी आणलं मला माहीत नाही. तेव्हा भात्यातला राखीव बाण फडणवीसांनी काढला आणि खाऊगल्ल्या बंद, पाणी बंद, वॉशरूम बंद. त्यावेळेस मॅसेज गेला महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून शेकडोच्या संख्येनं अन्नाची रसद मुंबईकडे रवाना झाली. पाण्याचे टँकर रवाना झाले, पाण्याचे बिसलेरीचे आयसर रवाना झाले. तेव्हा फडणवीसांना चिंता पडली. पुन्हा त्यांनी ब्रह्मास्त्र काढला की आपल्याच BJPच्या प्रवक्त्या असलेल्या न्यायाधीश आरती साठे या कोर्टामध्ये त्यांनी रीट दाखल केली आणि आंदोलन कसं बेकायदेशीर आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न केला. कसा धुडगूस घातला जातो आहे, कशी कबड्डी खेळल्या जाते, कसा खो खो खेळला जातो आहे आणि मुंबईकरांना कसा त्रास होतो. त्यावेळी न्यायालयानं ज्याप्रमाणे मनोज जरांगे पाटलांना फटकारलं त्याप्रमाणे सरकारलाही फटकारलं. तेव्हा पाटलांनी न्यायालयाच्या आदेशानुसार जी जागा रिकामी करायची होती तेथील सर्व वाहनं ते सांगतील त्या ठिकाणावर पार्क करायचे सांगितले आणि क्षणार्धात 2 तासामध्ये ती बाजू मोकळी करून दिली. पण ज्यावेळेस दुसऱ्या दिवशी कोर्टामधून निकाल यायला लागला की आझाद मैदान खाली करा, पाटलांचं उपोषण पाटलाला करण्याचा अधिकार नाही आहे, त्याचवेळी सरकारला सांगितलं की तुम्ही आर्मी वापरा, कायद्याचा वापर करा आणि ही संख्या, हे आंदोलन मुंबईच्या बाहेर घालवा. तेव्हा फडणवीसांनी कुमक मागवली खरी, पण प्रश्न पडला हे आलेले करोडो लोक आर्मी किंवा आपण SRP म्हणा, PRF ते कोणता फोर्स म्हणा, हे जरी लावला तरी सहजासहजी बाहेर पडणार नाही. त्यावेळेस मुंबई जळणार, महाराष्ट्र जळणार आणि मग सरकार पडणार. कारण प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी असं होतं त्यावेळी मुख्यमंत्र्याचा बळी जातो, हे आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळी पाहिलेलं आहे. आणि याचाच विचार भारतीय जनता पक्षाचे चाणक्य म्हणणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला. आणि मग तातडीनं GR आला. उपसमितीमध्ये शिवेंद्रराजे भोसले, गोरे, उदय सामंत, माणिकराव कोकाटे आणि उपसमितीचे अध्यक्ष BK Patil सर्वजण जरांगे पाटलांच्या मंचावर आले. GR दिला. त्यावेळेस जरांगे पाटलांच्या मागणीप्रमाणे सातारा आणि औंध संस्थान किंवा बॉम्बे गव्हर्नमेंट जो आपण म्हणतो त्या गॅजेटसाठी त्यांनी 1-2 महिन्याचा वेळ मागितला. आणि ज्या लोकांवर गेल्या वर्षी आंतरवालीपासून झालेल्या केसेस आहेत त्या केसेस मागे घेण्यासाठी 1 महिन्याचा वेळ मागितला. आणि मराठा व कुणबी एकच आहे यासाठी त्यांनी थोडी किचकट प्रक्रिया आहे, थोडा वेळ द्या असंही सांगितलं. आणि हे सर्व झाल्यानंतर जरांगे पाटलांनी प्रश्न उपस्थित केला, बलिदान दिलेल्या लोकांचा निधी आणि त्यांच्या घरातल्या प्रत्येकाला नोकरी, तेही सरकारला मान्य करावं लागलं. हे सगळ्या गोष्टी झाल्या, पण हे सरकारला जेव्हा मनोज जरांगे पाटलांनी 4 महिन्यापूर्वी आवाहन केलं होतं, सूचना दिली होती, तेव्हा सरकारला करता आलं नसतं का? करता आलं असतं, पण सरकारला हे करायचं नव्हतं. दाबून दडपून आंदोलन गुंडाळायचं होतं, पण ते शक्य झालं नाही. शेवटी जनसैलाब मुंबईत लोटला आणि मुंबई 5 दिवस ठप्प पडली. त्यावेळेस सरकारनं अनेक भात्यातले बाण काढले, ब्रह्मास्त्र सोडले, काही उपयोग झाला नाही. म्हणून शेवटी जरांगे पाटील जिंकले आणि सरकारला शरण यावे लागले. मित्र, यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये निश्चित लिहा.